नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. स्मार्ट अंगणवाडीविषयी एक बातमी आहे. जिल्हा परिषद सातारा जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये आता अंकुर बाल शिक्षण जिल्हा परिषदेचा उपक्रम, शिक्षणाचे होणार मूल्यांकन, अभ्यासक्रम तयार. सातारा स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र, स्मार्ट शाळांच्या धर्तीवर जिल्हा परिषद स्मार्ट अंगणवाडी अंतर्गत अंकुर बाल शिक्षण हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहे. अंकुर बालवाडीचे शिक्षण तीन ते सहा वयोगटासाठी दिले जाणार असून या उपक्रमाअंतर्गत बालकांच्या शिक्षणाचे मूल्यांकन करण्यात येणार आहे. मराठी व इंग्रजी भाषेचा समन्वय साधून बालकांसाठी अभ्यासक्रम बनवला आहे. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून अंकुर बाल शिक्षण हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू होणार असून त्यासाठी पर्यवेक्षिका व प्रत्येक केंद्रातील दोन सेविकांना प्रशिक्षणही देण्यात आले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण भागात एकूण चार हजार पाचशे साठ अंगणवाडी केंद्रे असून पूर्व प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या तीन ते सहा वयोगटातील बालकांसाठी संख्या सुमारे पाऊण लाख आहे. या बालकांसाठी स्मार्ट अंगणवाडी उपक्रमाअंतर्गत अंकुर बालवाडी उपक्रम राबवण्यात येणार आहे. सद्यस्थितीमध्ये राज्य शासनातर्फे अंगणवाडीतील बालकांसाठी हा अभ्यासक्रम पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवून घेण्यात येत आहे. परंतु बालकांच्या वयोगटानुसार अभ्यासक्रम, लेखन सामग्रीचा अभाव होता. यासाठी अंकुर बाल शिक्षणासाठी तीन ते सहा वर्षापर्यंतच्या वयोगटासाठी अभ्यासक्रम तयार केला आहे. या उपक्रमासाठी दोन हजार तेवीस ते चोवीस याच्या जिल्हा परिषदेस निधीमधून एक कोटी अठरा लाख रुपयाची तरतूद केली आहे. जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये आता अंकुर बाल शिक्षण. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.